नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे Exam Mentor या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत कंबाईन मेन्स एक्झामिनेशनसाठी ग्रुप बी त्याचा सिलेबस. तर आपला जो पहिला पेपर आहे तर तो आहे 200 मार्काचा आणि दुसरा पेपर आहे तो पण आहे 200 गुणांचा. तर आपला जो पहिला पेपर आहे त्यामध्ये आपण बघू शकतो की आपल्याला मराठी आहे 50, त्यामध्ये 50 प्रश्न राहतील तर 100 गुणांसाठी. इंग्रजी आहे 50 प्रश्न 100 गुणांसाठी, याला आपण 1 तास वेळ दिलेला आहे आपल्याला. नंतर सामान्य अध्ययन व बुद्धिमत्ता चाचणी आहे दुसरा पेपर, त्यामध्ये 100 आहे प्रश्न आणि 200 गुणांसाठी, हा पण 1 तासासाठी आहे. तर यामध्ये आपले जे निगेटिव्ह मार्किंग आहे ते कशा प्रकारे राहणार आहे, तर 25% म्हणजे 1/4, म्हणजे जसं की आपलं प्रीलिम्सला आहे त्याच प्रकारे आपल्याला दिलेलं आहे. नंतर आपण बघू शकतो की मराठीमध्ये काय काय आहे. तर मराठीमध्ये शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग, तसेच उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, अशा प्रकारे आपला जो आहे मराठीचा अभ्यासक्रम राहणार आहे, म्हणजे सिलेबस राहणार आहे. तर त्यामध्ये नंतर आपण बघू शकतो की इंग्लिश म्हणजे इंग्रजी, इंग्रजीमध्ये common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases, meaning आणि कम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज अशा प्रकारे राहणार आहे. त्यानंतर आपण बघू शकतो GS 2 म्हणजेच की पेपर 2, त्यामध्ये आपण बघू शकतो की सामान्य बुद्धिमापन व आकलन. तर यामध्ये म्हणजे आपण किती अचूकपणे विचार करू शकतो यावर आपल्याला प्रश्न दिलेले आहे, म्हणजे जसं की मॅथ रिजनिंग आपलं राहणार आहे. त्यानंतर करंट अफेअर्स म्हणजेच चालू घडामोडी आहे, त्यामध्ये जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील यावर राहणार आहे. त्यानंतर अंकगणित व सांख्यिकी. त्यानंतर आपण बघू शकतो की माहितीचा अधिकार म्हणजे RTI act राहणार आहे आपला RTI. त्यानंतर आपण बघू शकतो की राज्यव्यवस्था, त्यामध्ये राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ व विधिमंडळ इत्यादी राहणार आहे. तर यामध्ये सब टॉपिक्स काय राहणार आहे, तर घटना कशी तयार झाली, त्यानंतर घटनेच्या प्रस्तावनेमागची भूमिका व तत्वे, जसं की आपण घटना म्हणजे वेगवेगळे जे कायदे आहेत त्याबद्दल यामध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर घटनेची महत्त्वाची कलमं आहेत, त्यानंतर वैशिष्ट्ये, त्यानंतर केंद्र राज्य संबंध, निधर्मी राज्य, मूलभूत हक्क व कर्तव्ये, राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे म्हणजेच आपण याला DPSP म्हणतो, ते आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर शिक्षण आहे, युनिफॉर्म सिव्हिल कोड दिलेला आहे. त्यानंतर स्वतंत्र न्यायपालिका, राज्यपाल म्हणजेच आपण प्रेसिडेंट म्हणतो, मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ, कर्तव्य, अधिकार व कार्य. त्यानंतर राज्य विधिमंडळ, विधानसभा, विधान परिषद व त्यांचे सदस्य, अधिकार अशा प्रकारे आपल्याला दिलेले आहे. नंतर विधी समिती दिलेल्या आहे. त्यानंतर आपण बघू शकतो की आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. त्यामध्ये आपण बघू शकतो की सामाजिक व आर्थिक जागृती 1885 ते 1947. नंतर महत्त्वाच्या व्यक्तीचे कार्य. त्यानंतर आपण बघू शकतो की समाजसुधारकांचे कार्यसुद्धा आपल्याला दिले. म्हणजे समाजसुधारक हा जो आहे हा अत्यंत इम्पॉर्टंट टॉपिक आहे. त्यानंतर स्वतंत्रपूर्व भारतातील सामाजिक जागृतीतील वर्तमानपत्रे, त्यानंतर शिक्षणाचा परिणाम, स्वातंत्र्यपूर्व काळातील इतर समकालिक चळवळी, राष्ट्रीय चळवळी. त्यानंतर आपण बघू शकतो भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल. त्यामध्ये महाराष्ट्र व भारताचा प्राकृतिक म्हणजे फिजिकल आपण जो आहे फिजिकल जॉग्राफी म्हणतो आपण त्याला, तर तो आहे. त्यानंतर मुख्य प्राकृतिक विभाग, हवामानशास्त्र, पर्जन्यमान व तापमान, पर्जन्यातील विभागवार बदल, त्यानंतर नद्या, पर्वत, पठार, विविध भूरूपे, राजकीय विभाग, प्रशासकीय विभाग, नैसर्गिक संपत्ती, वने व खनिजे म्हणजे खनिज संपत्ती, वनसंपत्ती आपण बघू शकतो. त्यामध्ये आपण असं बघू शकतो की त्यामध्ये आपल्याला अभयारण्य आहे वेगवेगळे, नंतर खनिजे कुठून कोणत्या जिल्ह्यात कोणतं खनिज आपल्याला प्राप्त होतं त्याबद्दल आपण बघू शकतो क्वेश्चन्स. तर तुम्हाला जे आहे पूर्ण सिलेबस जो आहे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्हाला जर सिलेबस माहीत नसेल तर तुम्ही कुठलीही एक्झाम क्रॅक करू शकणार नाही. तर आपल्याला जो आहे सिलेबस अत्यंत इम्पॉर्टंट आहे. हा जो सिलेबस आहे तुम्हाला पूर्णपणे पाठ असला पाहिजे, तोंडपाठ तुम्हाला प्रत्येक टॉपिक असला पाहिजे. मानवी व सामाजिक भूगोल आहे, त्यानंतर लोकसंख्या, लोकसंख्येचे स्थलांतर म्हणजे मायग्रेशन आपण म्हणतो याला. लोकसंख्या म्हणजे आपण बघू शकतो की 2011ला जे जनगणना झाली आहे त्याबद्दल पण आपल्याला काही प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर त्याचे उगम सोर्स, ग्रामीण वस्त्या व तांडे, झोपडपट्ट्या व त्यांचे प्रश्न. त्यानंतर आपण बघू शकतो की पर्यावरण बघू शकतो, मानवी विकास व पर्यावरण, पर्यावरणपूरक विकास, नैसर्गिक साधन संपत्तीचे संधारण, विशेषतः वनसंधारण, विविध प्रकारचे प्रदूषणे व आपत्ती, पर्यावरणामधील संवर्धनात कार्यरत असलेले राज्य, राष्ट्र, नंतर जागतिक पातळीवरील संघटना यासुद्धा आणि संस्था यासुद्धा दिलेल्या आहेत. त्यानंतर आपण बघू शकतो की सामान्य विज्ञान व तंत्रज्ञान, ठीक आहे, जनरल सायन्स अँड टेक्नॉलॉजी. नंतर यामध्ये बघू शकतो फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, झूलॉजी आहे, बॉटनी आहे. नंतर दूरसंवेदन म्हणजेच आपण याला रिमोट सेन्सिंग म्हणतो. नंतर त्यामध्ये एरियल अँड ड्रोन फोटोग्राफी आहे, जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टीम आणि त्याचे ॲप्लिकेशन आहे. त्यानंतर इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी या प्रकारे आहे. त्यानंतर आपण बघू शकतो की इकॉनॉमी म्हणजेच आपलं अर्थशास्त्र आहे.
हा अत्यंत इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. या विषयावर जे आहे आपल्याला करंट अफेअर्सशी बेस्ड क्वेश्चन आता आपण असं बघू शकतो का आयोगाने विचारणं सुरू केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला याला करंटशी रिलेट करून आपल्याला अभ्यास करायचा आहे, वाचायचा आहे. नंतर आपण यामध्ये बघू शकतो समग्र लक्ष, अर्थशास्त्र, वृद्धी आणि विकास, सार्वजनिक वित्त, आंतरराष्ट्रीय व्यापार आणि आंतरराष्ट्रीय भांडवल. त्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्थेची आव्हाने आणि आर्थिक सुधारणा, भारतीय शेती व ग्रामीण विकास, त्यानंतर सहकार आहे, त्यानंतर मौद्रिक व वित्तीय क्षेत्र, सार्वजनिक वित्त आणि वित्तीय संस्था, उद्योग व सेवा क्षेत्र, पायाभूत सुविधा विकास, आंतरराष्ट्रीय व्यापार आणि भांडवल व महाराष्ट्राच्या, अशा प्रकारे आपण बघू शकतो. तर अशा प्रकारे आपला सिलेबस होता. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.